इथं मी गव्हाचं पीठ घेतलंय बटाट्याची कचोरी बनवायसाठी आणि पीठ चाळून घेतलंय. आता याच्यात टाकूया अजवाईन, याला असं हाताने हे करून, आणि मीठ आणि हे तूप आहे. हे सगळं असं आपण मिक्स करून घेऊया. आता इथं आता सगळं पीठ तुपात मिक्स करून घेतलंय. मी 3 चम्मच तूप घेतलं होतं लहान लहान चमच्यानी. हे बघा, आता याला आपण पाणी टाकून थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घेऊ. हे बघा, असं मऊसूत पीठ मळून घेतले मी. आता याला आपणाला अर्धा तास असं झाकून ठेवायचंय. इथे मी 5 बटाटे घेतलेत उकडून. आता यांचा आपण मसाला करून घेऊया कचोरीचा. इथं आता कढई ठेवली आहे मी, तेल टाकूया. आपल्याला कचोरीचा मसाला बनवायचा आहे. त्याच्यामध्ये हे मी हिरवी मिरची आणि साबुत धने कुटून घेतलेत. सगळं असं मिक्स करूया आणि याला असं परतून घेऊ. आणि ह्याच्यामध्ये आपण 2 चम्मच बेसन पीठ टाकूया, ते बी असं परतून घेऊ. चांगलं भाजून घेऊ आपण बेसन. गॅस बारीक ठेवूनच याला भाजायचं आपल्याला. आता इथे बेसन पण भाजून घेतलंय मी. याच्यात थोडीशी हळद टाकूया, लाल मिरची. आता याच्यात आपण बटाटे टाकूया उकडलेले. बटाटे असे एकदम हे करून घेतलेत, मॅश करून घेतलेत. आता याच्यात थोडंसं मीठ टाकूया आपण, थोडंसं आमचूर पावडर हे पण टाकून असं मिक्स करून घेऊ चांगलं. इथं आता आपलं झालंय चांगलं. आता याच्यात थोडंसं मीठ मला कमी लागलं म्हणून मी याच्यात थोडंसं अजून मीठ टाकते आणि असं सगळं मिक्स करून घेऊ. थोडीशी कोथिंबीर टाकूया वरतून. आता हे कचोरी बनवायचा मसाला आपला तयार आहे. आता याला थंड होऊ देऊ आपण. अर्धा तास झालाय आता. पीठ पण आपलं चांगलं मुरलं एकदम, एकदम असं मऊसूत झालंय पीठ. असं असं आपण लहान लहान असे हे करून घेऊ कचोरी बनवायसाठी. असं आता गोल करून घ्यायचं आणि आपल्या या अंगठ्याने असं असं एक वाटी बनवून घ्यायची. मध्ये जाडच ठेवायचं, साईडने हे करायचं. आणि ते आपलं बटाट्याचं मिश्रण थंड झालं आता. हे असं करून घ्यायचं गोल गोल. असं करून याला सगळं असं हे करून घ्यायचं सगळीकडून. असं असं याला सगळं असं फिरवून घ्यायचं आणि असं करून ह्याला तोडून टाकायचं आणि असं दाबायचं. तर झाल्यानंतर आपल्याला असं असं करून घ्यायचं हाताने, ताकी आपला मसाला सगळीकडे लागला जातो. बस आता बाकीच्या पण सगळ्या अशाच करून घेऊ. इथे मी तेल गरम करायला ठेवलं होतं, बारीक गॅस केलाय. जिकडून आपण kachori अशी दाबून घेतली आहे तिकडूनच ह्याला तेलात सोडूया. सगळ्या अशा सोडायच्यात आपल्याला तेलात. आता हे वरती आल्यात आपल्या, आपण यांना आता एक साईडने पलटी करून घेऊया असं. आता आपली kachori झाली आहे, आता आपण काढून घेऊया. तयार आहे बटाट्याची kachori.